तसे तर आयुर्वेदिक औषधी म्हटलं तर आपल्या म्हणजे देशामध्ये भरपूर आयुर्वेदिक कंपन्या आहेत, भरपूर औषधी आहेत, पण यांची प्युअरिटी किती आहे, हे किती प्युअर आहे, हे कोणत्या कंपनी चांगली बनवून घेतलेली आहे, की याला पण चांगले गुण येण्यासाठी तुम्हाला कंपल्सरी हे बघणं गरजेचं आहे त्याची क्वालिटी आणि क्वांटिटी किती चांगली. जर तुम्हाला नपुसंकता, Shigrapatan आजार असतील, हस्तमैथुनामुळे कमजोरी आली असेल किंवा स्वप्नदोषामुळे तुम्हाला दिवसभर थकवा वाटत असेल तर खरोखर तुम्हाला सांगतो की आयुर्वेदिक औषधी विना साईड इफेक्ट, विना दुष्परिणाम चांगल्या प्रकारे तुम्ही कंझ्युम करून त्यावर चांगलं स्वतः उपचार करू शकता. पण मला असं वाटतं की डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार किंवा डॉक्टरांच्या क्लिनिकमधून जर औषधी घेतली तर मला वाटतं कुठे ना कुठे ते प्युअर फॉर्ममध्ये भेट. कारण की ऑनलाईन जर तुम्ही औषधी मागवत असता, जो आपला पेशंट आणि डॉक्टरचं जे नातं असतं ते नातं ते जपताना दिसून येत नाही. कारण हे नातं खूप महत्वाचं असतं. मी जर माझ्या पेशंटला चांगलं ट्रीटमेंट दिलं तर तो अजून दोन लोकांना सांगेल, अजून तो माझ्याकडे दोन पेशंट पाठवू शकतो. म्हणून डॉक्टर जे लोक असतात त्यांच्या क्वालिटीकडं, क्वांटिटीकडं चांगलं लक्ष देतात आणि चांगल्या कंपनीकडून औषधी बनवून घेतात.